जय भीम मित्र हो, आपण पाठीमागच्या पत्रात पाहिलं होतं, छत्रपती शाहू महाराजांना बाबासाहेबांनी विनंती केली होती की तुम्ही नागपूरच्या अधिवेशनाला हजर राहावं आणि त्याचवेळी शाहू महाराजांनी त्यांना एक पत्र लिहिलं होतं. ती तारीख आहे 17/5/1920. 17 तारखेला त्या पत्रामध्ये शाहू महाराजांनी खुलासा केला, रा आंबेडकर या सप्रेम लोभाची वृद्धी असावे होत असेलच ही विनंती मैं रेसिडेंट साहेबांच्या बहादूर यांच्याकडून आले पत्राची नक्कल अवलोकनाकरिता पाठवित आहे. त्याचप्रमाणे मी तारीख 1 जूनच्या बैठकीस नागपूर येथे हजरही राहणार आहे. कळावे लोभ असावा ही विनंती आपला छत्रपती शाहू. मित्र हो, तार एवढ्या अर्जंट पाठवलेली आहे, त्यामुळे या भाग क्रमांक 6 मध्ये आपण इथेच थांबूया आणि याच प्रश्नाला बाबासाहेबांनी उत्तर काय दिले ते पाहूया पुढील भागात. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय. नव्या पिढीला नवा जय भीम.